आयुष्य म्हणजे फक्त लोकांसोबत राहणं नाही, तर स्वतःला सुरक्षित ठेवणंही आहे. आज आपण अशा जगात राहतो जिथे लोक ऐकतात कमी आणि वापरतात जास्त. आपण अनेकदा असं समजतो की मन मोकळं केल्याने हलकं वाटेल, सगळं सांगितल्याने समोरचा आपल्याला समजून घेईल, पण वास्तव वेगळं असतं. कारण सगळे ऐकणारे शुभेच्छुक नसतात आणि सगळे हसणारे आपले नसतात. म्हणूनच शहाणपण म्हणजे काय सांगायचं, कुणाला सांगायचं आणि काय मनातच ठेवायचं हे ओळखणं. आज आपण गोष्टी पाहणार आहोत ज्या काहीही झालं तरी कोणालाही सांगू नयेत. या गोष्टी गुप्त ठेवल्या तर आयुष्य सुरक्षित राहतं, शांत राहतं आणि पुढे जातो. नंबर 1, तुमचे पुढचे प्लॅन्स आणि मोठी स्वप्न. आपण अनेकदा उत्साहाच्या भरात आपली पुढील प्लॅन्स आणि मोठी स्वप्न सगळ्यांना सांगतो. नवीन व्यवसाय, करिअर आणि ध्येय बोलून दाखवलं की लोकांची मतं त्यात शिरू लागतात. काही जण भीती दाखवतात, काही अडचणी सांगतात, तर काही तुमच्यावरती शंका घेतात. हे शब्द नकळत मनात घर करून आत्मविश्वास कमी करतात. म्हणूनच यशस्वी लोक आधी शांतपणे मेहनत करतात, स्वतःला सिद्ध करतात आणि परिणाम मिळाल्यावरच बोलतात. स्वप्न मनात ठेवा, कृतीतून त्यांना आकार द्या आणि यशालाच तुमचं उत्तर बनू द्या. नंबर 2, तुमची आर्थिक परिस्थिती कधीही कोणाला सांगू नका. तुमचं उत्पन्न, बचत, गुंतवणूक किंवा कर्ज याची माहिती मिळाल्यावरती लोकांचं वागणं बदलतं. काही जण तुमच्याशी तुलना करतात, काहींना मस्तर वाटतो, तर काही जण कर्ज किंवा अनावश्यक अपेक्षा ठेवतात. काही लोक सल्ल्याच्या नावाखाली तुमच्या निर्णयावरती दबाव आणतात, त्यामुळे मानसिक ताण वाढतो आणि आर्थिक शांती बिघडते. म्हणून पैशाबद्दलच्या गोष्टी स्वतःपुरत्याच ठेवा किंवा फक्त अत्यंत विश्वासू व्यक्तीशी शेअर करा. आर्थिक गोपनीयता हीच आर्थिक सुरक्षिततेची गुरुकिल्ली आहे. नंबर 3, तुमची कमजोरी, भीती, मनातली शंका आणि अपयश प्रत्येकाला सांगण्यासारखं नसतं. कारण प्रत्येकजण तुमची वेदना समजून घेईलच असं नाही. काही लोक सहानुभूती दाखवतात, पण काही जण हीच माहिती पुढे तुमच्या विरुद्ध वापरतात. आज नाही तर उद्या तुमची कमजोरी त्यांच्यासाठी शस्त्र बनू शकते. म्हणून मन मोकळं करायचंच असेल तर गुरु, तज्ज्ञ किंवा अत्यंत विश्वासू व्यक्तीशीच करा. उरलेल्या जगासमोर ठाम, शांत आणि संयमी राहणं हीच खरी मानसिक ताकद दर्शवतं.
नंबर 4, घरातील किंवा नात्यांमधील भांडण. घरातील किंवा नात्यांमधील भांडण बाहेर सांगितल्यास त्याचा परिणाम उलटा होतो. वाद बाहेर गेल्याने प्रश्न सुटत नाहीत तर वाढतात, कारण तिसरा माणूस नेहमी तटस्थ राहत नाही. तो एक बाजू घेतो, स्वतःचं मत तयार करतो आणि नंतर नात्यात विष. आज रागात केलेलं बोलणं उद्या समजूत झाली तर मागे राहतं आणि नात्यांमध्ये अंतर निर्माण करतं. त्यामुळे नात्यातील समस्या शक्यतो फक्त नात्यातच सोडवाव्यात. संवाद शांतपणे, संयमाने करा. बाहेरच्या लोकांच्या हस्तक्षेपाशिवायच निर्णय घ्या. त्यामुळे नात्याची मजबूती टिकते. नंबर 5, तुम्ही कोणाला केलेली मदत. तुम्ही केलेली मदत कधीही जाहीर करू नका, कारण ती उघड केल्यास तिचं सौंदर्य कमी होतं. खरं समाधान तेव्हाच मिळतं जेव्हा मदत गुप्तपणे केली जाते आणि त्याबद्दल कोणालाही कळत नाही. गुप्त मदत अहंकार वाढवत नाही तर मनशांती वाढवते. जर तुम्ही मदत केली आणि ती ओळखून सांगण्याची इच्छा नाही तर तीच खरी चांगुलपणाची खूण आहे. त्यामुळे मदत करताना फक्त दुसऱ्याचा विचार करा, स्वतःची प्रशंसा मागू नका आणि अंतःकरण शांत. नंबर 6, तुमच्या अपयशाचे तपशील. अपयश ही शिकवण असते, सांगण्याची गोष्ट नाही. चुकीच्या वेळी किंवा चुकीच्या लोकांसमोर अपयश उघड केल्याने लोक तुमच्यावर लेबल लावतात, हा अपयशी आहे किंवा याच्याकडून काही होणार नाही. यामुळे आधी स्वतः उभे राहा, चुका सुधारून यश मिळवा, नंतरच तुमचा अनुभव इतरांसाठी प्रेरणादायी ठरतो. अपयश गुप्तपणे समजून घेऊन त्यातून शिकणं, स्वतःवरती काम करणं आणि योग्य वेळ येईपर्यंत ते सामायिक न करणं हेच खरे शहाणपण आहे. नंबर 7, तुमची पुढची मोठी पायरी. मोठी उडी घेण्याआधी शांतपणे तयारी करणं आवश्यक आहे. जास्त बोलल्यास तुमचं लक्ष भरकटतं आणि तयारी कमजोर होते. जे कमी बोलतात ते संयम ठेवून लक्ष केंद्रित करतात आणि खरोखर पुढे जातात. वेळेचे महत्त्व समजून घ्या, स्वतःवरती विश्वास ठेवा आणि योग्य क्षण येईपर्यंत आपली योजना आणि स्वप्न गुप्त ठेवा. संयम, तयारी आणि योग्य वेळ या तिन्ही गोष्टीचा समन्वय केल्यास मोठं यश सहज साध्य होतं. यामुळे मोठ्या पायरीसाठी धैर्य आणि शांत मन ठेवणं हेच यशाचा गुरु आहे. मंडळी, आयुष्यात गोपनीयता ठेवणे म्हणजे कमजोरी नाही, तर खऱ्या शहाणपणाची निशाणी आहे. सगळं सांगितल्याने हलकं वाटतं, पण ते सुरक्षित ठेवण्यास मदत करत नाही. काही गोष्टी मनात ठेवा, काही विचार कागदावर लिहा आणि काही गोष्टी देवावर सोडा. बोलताना संयम ठेवा आणि कृतीत लक्ष द्या. कमी बोला, जास्त काम करा, कारण जे शांत आणि संयमी राहतात तेच खऱ्या अर्थाने यश मिळवतात.
गुप्तता, संयम आणि योग्य कृती या तिन्ही गोष्टी एकत्र केल्यास मानसिक शांती टिकते आणि आयुष्यात मजबूत प्रगती साधता येते. धन्यवाद.